नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. talathi bharti तलाठी भरतीची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस जी आहे ती चालू आहे. त्याबद्दलची जी नवीन अपडेट आहे जारी करण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात. याबद्दल पाहू शकता, जे अधिकृत ज्या प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र शासन जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्या कार्यालयाअंतर्गत जी तलाठी भरतीसाठीची अंतिम संधी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठीची अंतिम संधीसाठीचं जे प्रसिद्धीपत्रक आहे जारी करण्यात आलेलं आहे. यानुसार पाहू शकता, निवड यादीतील सर्व उमेदवारांना तलाठी पदभरती दोन हजार तेवीससाठी कागदपत्र तपासणीकरता हजर राहण्याबाबत यानुसार कार्यालयाचे दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसचे पत्र. चंद्रपूर जिल्ह्यात तलाठी संवर्गातील रिक्त पदांसाठी सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. सदर परीक्षेचा निकाल ऑनलाईनद्वारे प्रसिद्ध करण्यात आला असून गुणवत्तेच्या आधारावर प्रवर्गनिहाय प्रारूप निवड यादी आणि प्रारूप प्रतीक्षा यादी चौदा मार्च दोन हजार चोवीस जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांचे संकेतस्थळ यावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या अनुषंगाने आपणास निवड प्रतीक्षा यादीत स्थान दिलेले अस असल्यामुळे थंब इम्प्रेशनसह दस्तावेज पडताळणी दिनांक सहा आणि सात मे रोजी करण्यात आली. तथापि सहा आणि सात मे दोन हजार चोवीस रोजी उपस्थित झालेल्या काही उमेदवारांचे थंब इम्प्रेशन झालेले नाही, परंतु दस्तऐवज पडताळणी झालेली आहे. अशा उमेदवारांचे थंब इम्प्रेशन दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर येथे सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. तसेच दिनांक सहा आणि सात मे दोन हजार चोवीस रोजी दस्तावेज पडताळणीकरता संकेतस्थळावर कर कळवण्यात आलेले होते. तथापि उपरोक्त दिनांकास आपण थंब इम्प्रेशन व दस्तऐवज पडताळणी अनुपस्थित राहिलेले आहात. सबब अनुपस्थित उमेदवारांचे निवड प्रतीक्षा यादीतील उमेदवार थंब इम्प्रेशनसह दस्तऐवज पडताळणी करण्यात येणार असल्याने मूळ कागदपत्रांची तपासणी करता चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी का कार्यालय येथे मूळ कागदपत्रे आणि कागदपत्रांच्या प्रत्येकी दोन छायांकित प्रती न चुकता उपस्थित राहणे आवश्यक आहे. याबाबत आपणास दिलेली ही संधी अंतिम असणार आहे, अंतिम संधी असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तसेच आपण जर सदर पदाकरता इच्छुक नसल्यास तसे या कार्यालयास लेखी कळवण्यात यावे, जेणेकरून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी मिळू शकेल.
टीप: तलाठी पदभरतीच्या अनुषंगाने निवड यादीतील उमेदवारांकरता वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना करता जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांचे संकेतस्थळ जे आहे यावर भेट द्यावी. म्हणजे डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं. ज्यांची जी कागदपत्र पडताळणी आहे यांना शेवटची संधी असणार आहे चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी. जी कागदपत्र पडताळणी आहे राहिलेल्या उमेदवारांची ती केली जाणार आहे. यानंतर जे उमेदवार हजर राहणार नाहीत त्यांना पुढे संधी मिळणार नाही. त्यानंतर जे प्रतीक्षा यादीतील उमेदवार असतील त्यांना संधी देण्यात येईल याच्यासाठी कागदपत्र पडताळणीसाठी आणि त्यांचं जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती केली जाईल. अशा पद्धतीने तलाठी पदभरतीसाठी महत्त्वाची जी अपडेट आहे ती देण्यात आलेली आहे. चंद्रपूर विभागासाठीची चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police.